असतील, नाग्या कातकरी असतील, या क्रांतीवीरांनी हे सगळं वाचवण्यासाठी मोठा लढा दिला. त्या पद्धतीनेच आपल्या सर्वांना आदिवासी समाजाला एकत्र येऊन आज हे आरक्षण असेल किंवा जलजंगल जमीन असेल, आता जमिनीचा सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे की जमीन भाडेतत्वावर आदिवासींना देता येईल. हा सुद्धा जो कायदा आहे तो आदिवासीसाठी अन्यायकारक आहे. हे असे जे छोटे मोठे कायदे केलेले आहेत ते आदिवासी समाजाला घातक आहेत. ज्या आपल्या ज्या पूर्वजांनी जे लढे दिले ते लढे त्यांची आता जी जबाबदारी आहे ती आपल्यावरती आलेली आहे. आपण सुशिक्षित आणि युवा वर्ग आहे, आपलं रक्त सळसळत आहे. या अशा गोष्टी जेव्हा होतील तेव्हा आपला विरोध करणे आपलं काम आहे. जर चुकत असेल तर शासनाला सुद्धा धडा शिकवणे किंवा शासनाला ते निदर्शनास आणून देणे आपलं काम आहे. कारण त्यांनी त्यांची बाजू सांभाळलेली आहे. त्यांनी जल जंगल जमीन आपल्याला आपल्यापर्यंत दिलेलं आहे, परंतु पुढे सांभाळणे हे काम आपलं आहे. आपण आरक्षण टिकवणे हे काम आपलं आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन आपण काम करणे गरजेचं आहे. सर्वांना मी क्रांतीवीर जननायक बिरसा मुंडा जयंतीच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.